भांबुर्डी येथे गाथा पारायण अखंड सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात झाला संपन्न. हरे कृष्ण ग्रामविकास प्रतिष्ठान भांबुर्डी, जाधववाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या प्रेरणेने ग्रंथराज गाथा पारायण अखंड हरिनाम सप्ताह भांबुर्डी येथे संपन्न झाला. तरुण पिढीला चांगले संस्कार मिळावे व ते त्यांना लाभण्यासाठी संतांच्या विचाराची आज नितांत गरज आहे. या सदहेतूनेच सर्व भाविकांच्या सहकार्याने व परमपूज्य सद्गुरूंच्या कृपाआशीर्वादाने दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. पुणे पंढरपूर रोडवरील पुरंदावडेपासून दक्षिणेला 3 किलोमीटर अंतरावर भांबुर्डी या गावामध्ये आयोजन केले जाते. यंदाचे 35वे वर्ष आहे आणि ही पारंपरिक पद्धतीने चालत आलेली रूढी कायम असेल. या सप्त्याची सांगता शनिवार दिनांक 16/8/2025 रोजी हरिभक्त पारायण कल्याण महाराज बार्शीकर यांचे काल्याचे कीर्तन 10 ते 12 या वेळेत झाले व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन ठेवण्यात आले होते. यावेळी भांबुर्डी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ तसेच आजूबाजूच्या गावातील सर्वच प्रतिष्ठित मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित होते. सर्वच पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच भांबुर्डी गावच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.